Shri Swami Samarth. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आज दिनांक 25 सप्टेंबर सर्व माता भगिनींनी जो तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत होतात किंवा ज्यांच्या खात्यावर एक रुपये देखील आला नव्हता अशा माता भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यात सकाळी पासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एकत्रित 4,500 रुपये काही महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. त्याचप्रमाणे काही महिलांना 2 हप्ते मिळाले होते, त्यांच्या खात्यावर 1,500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे त्यांनी माहिती दिलेली आहे. रायगड येथे तिसरा लाडकी बहीण योजना वचनपूर्ती कार्यक्रम होणार आहे. त्या दिवसापर्यंत सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तुमच्या खात्यावर पैसे आले की नाही कमेंट करा आणि ज्या महिलांच्या खात्यावर अद्याप देखील पैसे आले नाहीत त्यांनी वाट बघावी. 29 सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. तसेच तुम्ही KYC करावी, आधार लिंक करून घ्यावे आणि DBT enable करावे अशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. तर आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये 4,500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. तुमच्या खात्यावर जर पैसे आले नसतील काळजी करू नका, लवकरच ते खात्यावर तुमच्या पैसे येतील. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा हा फॉर्म भरण्याची डेट ही देखील वाढवण्याची दाट शक्यता आपल्या समोर येत आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाहीये. मार्चपर्यंत आम्ही त्याचं बजेट ठेवलेलं आहे. त्यानंतर तुमचा आशीर्वाद भेटला तर ही योजना आणखीन आम्ही वाढवू शकतो. तर या क्षणाची सर्वात मोठी अपडेट 4,500 रुपये सर्व महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व्हिडिओला शेअर करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो लाईक करा. अशाच अपडेटसाठी तुम्ही nanafoundation.in, nanafoundation.in गुगलवर सर्च करा, तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. शिष्यवृत्ती असेल, सरकारी योजना, सरकारी नोकरी यासाठी nanafoundation.in वेबसाईटला सर्च करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जाता जाता एक कमेंट नक्की करा, खात्यावर पैसे आलेत की नाही. आणि मला बऱ्याच महिलांचे, त्याचप्रमाणे माता भगिनींचे, बहिणींचे मेसेज येत आहेत इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला पैसे आले आहेत आणि काही आले नसतील तरी पॅनिक होऊ नका, लवकरच पैसे जमा होतील. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.